येडगाव तहसील Buldhana येथील पैनगंगा आदिवासी आश्रमशाळेतील 13 विद्यार्थिनींना विषबाधा झाली आहे. गंभीर यापैकी 5 विद्यार्थिनींची प्रकृती चिंताजनक असून सर्वांना Buldhana जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. ही घटना काल रात्रीच्या जेवणानंतर घडली. कढी भात खाल्ल्यानंतर विद्यार्थ्यांना उलट्या व जुलाबाचा त्रास सुरू झाला. पैनगंगा आश्रमशाळा ही भाजपा जिल्हाध्यक्ष व माजी आमदार विजयराम शिंदे यांच्याशी संबंधित आहे. डॉक्टर दत्तात्रय बिरजदार, जिल्हा शल्य चिकित्सक Buldhana यांनी माहिती दिली की सर्व विद्यार्थिनींवर तातडीने उपचार सुरू करण्यात आले असून 5 जणांची प्रकृती नाजूक आहे. maharashtra TV 24 करिता शिवाजी मामनकर, Buldhana.
आमच्याकडे 13 मुली आलेल्या होत्या सिव्हिलमध्ये की ज्यांना उलटी, मळमळ वगैरे हे सिम्पटम्स होते आणि त्याच्यापैकी 5 आमच्याकडे ॲडमिट आहेत. बाकीच्यांना असं मायनर काही सिम्पटम्स होते, ते सुटी करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांनी आम्हाला असं सांगितलं की रात्री थोडंसं भात वगैरे, कढी भात खाल्ल्यामुळं थोडंसं मळमळ वगैरे सुरू झाली. पण सध्या ते जे विद्यार्थी आमच्याकडे ॲडमिट आहेत ते स्टेबल आहेत, त्यांना काही त्रास नाही आहे.
आणि कुठल्या आजारासाठी त्यांना ॲडमिट केलं?
ते क्वेरी Food Poisoning म्हणून ॲडमिट आहेत आमच्याकडे. एक भात वगैरे जे काही भात आणि कढी आम्ही खाल्ली त्याच्यामुळे थोडासा आम्हाला त्रास झाला, या कारणास्तव त्यांना इथे ॲडमिट करण्यात आलेलं आहे. ओके.